सर, माझ्यामध्ये आमूलाग्र बदल झाले असं मी सांगतो, कारण मी नुसता फॅट लॉस साठी जॉईन झालो नव्हतो. तर माझी एक डिसऑर्डर होती. ती डिसऑर्डर म्हणजे मला हाय बीपीचा त्रास होता. मला नव्वद एम जीची गोळी चालू होती. पण त्याही वेळी मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमचं वेट लॉस करायला पाहिजे. मी वेट लॉस साठी भरपूर प्रयत्न करत होतो, पण मला होत नव्हतं, वेट लॉस करणं शक्य होत नव्हतं. कारण मी जेवढी कॅलरी बर्न करत होतो त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज माझ्या इंटेक होत होत्या आणि त्यामुळे मी माझा वेट लॉस करू शकत नव्हतो. पण माझे मित्र तानाजी कांबळे सर, आम्ही डीएडला सोबत होतो, त्यांचे मी स्टेटस बघायचो आणि त्यांचा वेट लॉस पण जर्नी पण पाहिली आणि मग मी त्यांना सर्व विचारून घेतलं, सर्व माहिती घेतली आणि मी जॉईन झालो.
या सर, आपण सध्या गुहागर इथे आहात आणि आपला आपण जो डिसऑर्डर सांगितले त्याचा आम्ही ज्यावेळेस आता फोटो पाहतो तर त्यावेळेस आम्हाला पाहायला मिळतंय अठ्ठ्याण्णव के जी वेट, अठ्ठ्याण्णव के जी वेट असणारे सरांमध्ये जो पाहू शकताय तुम्ही, म्हणजे हा सरांचा कोणी एखादा मोठा भाऊ आहे का असं कोणी सांगेल? सर, अठ्ठ्याण्णव ते अठ्ठ्याहत्तर K G weight, right sir?
Yes sir.
वीस किलो वजन,
अठ्ठ्याहत्तर नाही आता सर, शहात्तर के जी वेट आहे.
वाव, अजून याच्यापेक्षाही दोन किलो सरांचं वजन कमी आहे. तर आता सध्या कोणी स्क्रीनवरती या ठिकाणी स्क्रॅचेस करायचे नाहीये. वीस किलो बावीस किलो वजन सरांनी कमी केलेलं. सरांनी सांगितलेलं आहे की सरांना हाय बीपीचा त्रास होता, तर तोच त्रास सरांचा सध्या कमी झालाय. आपण कसल्याही प्रकारे या ठिकाणी हाय बीपी वरती आपण ट्रीटमेंट केली नाही, तर आपण सरांचं वजन या ठिकाणी कमी केलंय आणि वजन कमी झाल्यामुळं वजनाबरोबर आलेले वाढलेले जे विकार आहेत तर ते देखील आपोआप सरांचे कमी झालेले आहेत. Right sir?
Yes sir.
हा वैयक्तिक सरांचा डिस्क्लेमर आहे. तर पाहून घ्या की सरांचं बिफोर मध्ये पाहू शकता तुम्ही सर कसे दिसताय आणि आफ्टर मध्ये सर कसे दिसतायत. बॉस, काय गालावरती असलेलं फॅट देखील सरांचं या ठिकाणी कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन्ही फोटो मध्ये खूप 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 आमूलाग्र असा बदल आपल्याला या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय. तर सर, हा जो बदल झालेला आहे तर हा बदल सर तुम्ही आता ज्या स्वतःमध्ये बदल करून घेतलाय त्यावेळेस तुमचे फॅमिली मेंबर, तुमचे पोस्टातील जे तुमचे मित्र आहेत, अधिकारी वर्ग आहे, त्यांचे सर काय रिएक्शन असतात आपल्याविषयी?
सर, माझ्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला बघून मी वेट लॉस कसं केलं हे विचारतात. माझ्यासोबत तेही फॅट लॉस करण्यासाठी रेडी असतात आणि जवळजवळ दहा ते बारा लोकांना यामध्ये आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत आणि त्यांचे रिझल्ट येऊ लागलेले आहेत.
येस, दहा ते बारा लोकांना आपण याच्या त्यांच्या बरोबरच आपण आहार मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांना आरोग्य दिलेलं आहे, बरोबर सर?
येस.
सरांचे बिफोर आफ्टर मध्ये सर्वात महत्वाचं जे पाहायचं तर सरांचा चेहरा, चेहऱ्यावरती असणारं सरांचं, येस, हा अठ्याहत्तर किलोवरचा फोटो आहे. आता सरांचं वजन हे शहात्तर झालेलं आहे. बावीस किलो बावीस किलो सरांनी वजन कमी केलेलं आहे आणि ते चार महिन्याच्या आत. सर, या ज्यावेळेस तुम्ही जॉईन झाला, ज्यावेळेस तुमचं वजन अठ्ठ्याण्णव किलो वाढलेलं होतं, कधी आपण विचार केला होता की पुन्हा नंतर आपण पहिल्यासारखी लाईफ जगू शकू आणि छानसं एनर्जेटिक फील करू शकू?
ना, असं वाटतही नव्हतं. मी खूप प्रयत्न करत होतो, त्यामुळं मला एक नैराश्यासारखं वाटायचं की मी जाड झाल्यामुळं, स्थूलपणा वाढल्यामुळं मी ऍक्टिव्ह स्वतःला समजत नव्हतो. पण जसं जसं माझा फॅट लॉस होत गेला तसं तसं माझा ऍक्टिव्हनेस वाढत गेला.
लक्षात असू, डबल एक्सेल वरून एक्सेल वर आणि एक्सेल वरून एल वर येण्याचा आनंद, आणि फक्त एल वर किंवा एक्सेल वर यायचंच नाही, तर त्याचबरोबर तुम्ही तुमचा मसल्स ग्रो करत असतात आणि मसल ग्रो केल्याच्या नंतर जे स्वतः म्हणजे एनर्जेटिक फील होतं तर त्याचा अफलातून असा आनंद असतो. सर, आज आपला वाढदिवस आहे sir, right sir?
Yes yes.
Yes, आपल्या रॉयल फिटनेस फॅमिली.